लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
घाटशेंद्रा शिवारातील शेतकऱ्याच्या शेतातील शेती उपयुक्त साहित्य चोरी, चोरून नेणाऱ्या चोरट्यास अटक करून मुद्देमाल जप्त. बातमी आहे कन्नड येथून. घाटशेंद्रा शिवारातील शेतकऱ्याच्या शेतातील शेती उपयुक्त साहित्य चोरी, चोरून नेणाऱ्या चोरट्यास मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस ठाणे पिशोर पोलिसांची कारवाई. मौजे घाटशेंद्रा, तालुका कन्नड येथील तक्रारदार शेतकरी सुनील प्रभत नागोडे, वय 45 वर्षे, यांचे मौजे घाटशेंद्रा शिवार गट क्रमांक 494 मधील शेतामधून दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी अज्ञात चोरट्याने 25,500 रुपये किमतीचे एक काळ्या रंगाचा टॅक्समो कंपनीचा केबल, 3 पाणी फिल्टर, 2 रिटर्न वॉल, 1 पाण्याचा वॉल, सौर ऊर्जेवरील CCTV camera लबाडीच्या इराद्याने चोरून नेले. याबाबत पिशोर पोलीस स्टेशन येथे दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी तक्रार दिल्यावरून गुन्हा रजिस्टर नंबर 46/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संविधानप्रमाणे गुन्हा दाखल होऊन या गुन्ह्यांचा पुढील तपास बीट अंमलदार पोलीस हवालदार पंढरीनाथ इंगळे यांच्याकडे देण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी तथा पोलीस हवालदार पंढरीनाथ इंगळे यांनी गुन्ह्याच्या अनुषंगाने घाटशेंद्रा येथील गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेतली असता संजय भिका साबळे, राहणार घाटशेंद्रा, तालुका कन्नड, हा छत्रपती संभाजीनगर येथे सुमारे 4 महिन्यांपासून राहत असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी शेतातील साहित्य चोरीचा गुन्हा पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहे. घटनेच्या दिवशी दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी संजय भिका साबळे हा घाटशेंद्रा गावामध्ये छत्रपती संभाजीनगर येथून आलेला होता, अशी खात्रीलायक माहिती मिळाल्याने संजय भिका साबळे यास दाखल गुन्ह्यांच्या संदर्भाने दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आलाय. आरोपी संजय भिका साबळे यांना सदर गुन्ह्यामध्ये दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी अटक करून आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजीपर्यंत PCR घेण्यात आला होता. PCR दरम्यान नमूद आरोपीने गुन्ह्यामध्ये 24,000 रुपये किमतीचा गेला मुद्देमाल, केबल, पाणी फिल्टर, रिटर्न वॉल, पाण्याचा वॉल, सौर ऊर्जावरील CCTV camera असा मुद्देमाल काढून दिल्याने तो तपास कामी जप्त करण्यात आलेला आहे.
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी कन्नड श्री विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, विश्वास फडताडे, बीट अंमलदार पंढरीनाथ इंगळे, विलास सोनवणे, विजय भोटकर, गणेश कवाल यांनी केलेली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.